नवभारताचे शिल्पकार, राष्ट्रोद्धारक, ज्ञानव्रती डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना गौरवाने कितीही संबोधने वापरली तरी ते या महामानवाच्या असामान्य जीवन व कर्तृत्वाचे मापन करण्यास कमीच पडतील. जगाची पुनर्रचना करण्याचे सामर्थ्य त्यांच्या विचारधारेत आहे. त्यांचे विचार सतत प्रेरणा देणारे आहेत. आपल्या हक्कासाठी लढताना इतर कोणाचेही नुकसान होणार नाही याकडे ते बारकाईने लक्ष देत. ते म्हणत, हक्क हे भीक मागून मिळत नसतात, तर ते झगडून मिळवायचे असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर संघर्ष करावा लागला होता. वेळोवेळी आपले हक्क व अधिकार मिळवण्यासाठी अनेक सत्याग्रह करावे लागले होते. ते त्यांनी विद्वत्तेच्या जोरावर व कायद्याच्या परिभाषेत यशस्वीही करून दाखवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 24 तासांपैकी 18-18 तास अभ्यास करत. ते प्रचंड ग्रंथप्रेमी होते. जगाच्या पाठीवर ग्रंथासाठी घर बांधणारे ते एकमेव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत, कोणतीही चळवळ यशस्वी होण्यासाठी तिला वर्तमानपत्राची आवश्यकता असते. ज्या चळवळीचे वर्तमानपत्र नसेल तिची अवस्था पंख तुटलेल्या पक्षाप्रमाणे होते. आणि म्हणून त्यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता, समता, प्रबुद्ध भारत अशी वृत्तपत्रे चालवली व या वृत्तपत्रामधून सर्वसामान्यांचे प्रश्न मांडणारे ते झुंजार पत्रकार होते. बुद्ध आणि त्यांचा धम्म, Who Were the Shudras, The Problem of Rupees, Thoughts of Pakistan अशी अनेक ग्रंथ लिहिणारे मर्मभेदी लेखक होते. त्यांनी लिहिलेल्या प्रॉब्लेम ऑफ रुपीज या ग्रंथानुसारच भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे संविधान 2 वर्ष 11 महिने 17 दिवस एवढ्या कालावधीत लिहून पूर्ण केले. त्यामध्ये सर्व जाती, धर्म, पंथ, समाज यांना एकत्र करून समता प्रस्थापित केली. एकमत एकमूल्य बहाल केले. व्यक्ती स्वातंत्र्य दिले. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे हत्यार आहे. शिक्षणाने माणसात कर्तव्य व हक्काची जाणीव निर्माण होते. शिक्षणाने माणूस बौद्धिकदृष्ट्या सक्षम होतो, विचारी होतो. आणि म्हणूनच त्यांनी म्हटले, शिक्षण हे वाघिणीचे दूध आणि तो जो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच त्यांनी सांगितले, शिका. तुम्ही शिकला म्हणजे तुम्हाला संघटित होता येईल आणि जेव्हा तुम्ही संघटित व्हाल तेव्हा तुम्हाला संघर्ष कुठे व कशासाठी करायचा हे समजेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मजूर मंत्री असताना 400-400 फूट खोल कोळसा खाणीत उतरून तेथील काम प्रत्यक्ष पाहत. तेथे काही गरोदर स्त्रिया काम करीत असताना त्यांनी पाहिले. स्त्रियांना खाणीतील काम देऊ नये असे त्यांनी ठणकाविले. गरोदर स्त्रियांना प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतर भरपगारी रजा देण्याचा निर्णय मंजूर करून कामगारांचे प्रश्न समजून घेऊन आजारीपणाची रजा, विमा, नुकसान भरपाई, प्रसूती रजा, खाणीवर स्नानगृह, आरोग्य, कामगारांच्या मुलांसाठी शिक्षण, कामाचे 12-12 तास होते ते 8 तास करणे, पदोन्नती, योग्य वेतन, पगारी रजा, बोनस पेन्शन असे अनेक मुद्दे विधिमंडळात विधेयक मांडून मंजूर करून घेतले. अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठाने विद्यापीठासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 18 फुटी पुतळा उभारला आहे आणि अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी त्या पुतळ्याच्या चबुतऱ्यावर लिहायला सांगितले, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणजे ज्ञानाचे प्रतीक. आणि विद्यापीठाच्या मुख्य दालनात डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा लावून त्याखाली लिहिले की आम्हाला गर्व आहे, आमच्या विद्यापीठात शिकलेल्या विद्यार्थ्याने भारतासारख्या एका मोठ्या देशाचे संविधान लिहिण्याचे गौरवपूर्ण कार्य केले. आम्ही यांचा सदैव आदर्श ठेवू. आपल्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी खूप मोठे कार्य केले आहे. त्यांचे संपूर्ण कार्य पाहून आपण एवढेच म्हणू शकतो की आज आपले पडणारे प्रत्येक पाऊल, आपण खात असलेल्या प्रत्येक घास व घेतो त्या प्रत्येक श्वासावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचे उपकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित व्हा, जागृत व्हा आणि स्वतःची, समाजाची, या देशाची प्रगती साधा. हेच छोटेसे आवाहन आज मी या ठिकाणी करतो. एवढे बोलून शब्दरूपी आदरांजली वाहून थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.